आदिवासी समाज हा आजही आपल्या रूढी परंपरा जपत आलेला आहे. आदिवासी समाज हा देवता, निसर्ग यांना नेहमी पूजत असतो. तर आज आपण नांदगावतर्फे MANOR या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी 45 वर्षापूर्वीपासून प्रत्येक 45 वर्षापूर्वी प्रथा आजही आदिवासी बांधव जपत आहे. एक अशी कथा किंवा त्यांच्यावर एका गोष्टीचा विश्वास आहे. तसंच बोलायला गेलं तर म्हणजे 45 वर्ष झालेली आहेत त्या प्रथेला, का म्हणजे ती प्रथा आजही हे लोक जपतात आहेत. आज ह्या गावामध्ये आपण बघू शकतात का इथे एकही स्त्री पुरुष लहान मुले किंवा बघायला गेलं तर जीव म्हणजे कोंबडी कुत्रे काहीही असो, ह्या गावातली लोकं नदीच्या पलीकडे गेलेली आहेत आणि ह्या गावामध्ये कोणीही नाही आहे. आपण बघू शकतात का ह्या ठिकाणी प्रत्येक घराला हे लॉक लागलेलं आहे. ही प्रथा खूप जुनी आहे. तर आपण जाणून घेऊया ह्या प्रथेमागचं रहस्य काय आहे. ह्या ठिकाणी उद्याही ह्या ठिकाणी मोठा कार्यक्रम आहे. 45 वर्षांनी येथली जे नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, ते गाव सोडून का गेलेले आहेत, ह्या मागचं कारण किंवा हे पडलेलं कोडं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपण नांदगावतर्फे MANOR या ठिकाणी आलेलो आहोत. एक अशी परंपरा आहे, गेले 45 वर्षापूर्वी इथे गाव TORAN बांधलेलं आहे. तर आता ह्या तोरणाला आज 45 वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे TORAN सागाच्या झाडापासून हे TORAN बनवलेलं असतं. तर हे TORAN, ह्या तोरणाला 45 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर उद्या आपण बघूया ह्या ठिकाणी नवीन TORAN बांधण्यात येणार आहे, ते आपण उद्या बघूया.
भारतीय संस्कृतीमध्ये आदिवासी बांधव व त्यांचे राहणीमान आणि त्यांची संस्कृती जर आपण बघितली तर आपल्याला अनेक गोष्टी बघायला मिळतात. निसर्गपूजक आदिवासी समाज हा आजही आपली परंपरा जपत आहे, जोपासत आहे. अशीच आपली संस्कृती, आपली परंपरा MANOR हद्दीतील नांदगावचे आदिवासी बांधव आजही जपत आहे. ते म्हणजे आपल्या देवाजवळ प्रार्थना करण्यासाठी एक दिवस संपूर्ण गाव ओस पाडून.
NANDGAON येथील या गावाचे जे ग्रामदेवताचे TORAN आहे त्यांच्या या तोरणाला 45 वर्षे पूर्ण झाली आहेत. गावावर कुठलेही संकट येऊ नये, देवा आमचे रक्षण कर, आमच्या कुटुंबियांचे रक्षण कर, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचे भले कर, कल्याण कर, रक्षण कर, अशी देवाकडे मनोभावे पूजा करून ही परंपरा जपण्यासाठी या गावातील लोकांनी काल दुपारी संपूर्ण गाव ओस पाडले आहे. तर आमच्या प्रतिनिधी श्वेता अरज यांनी काल मंगळवारी NANDGAON येथे जाऊन त्यांच्या या परंपरेविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पाहूया.
NANDGAON ह्या गावामधून MANOR येथील रईसपाडा या ठिकाणी हे आदिवासी बांधव आलेले आहेत. ह्यांच्या जुनी परंपरा ज्या रूढी आहेत त्या आजही ह्यांनी जपून ठेवलेल्या आहेत. ह्यांच्यामध्ये TORAN बांधलं जातं, तर हे 45 वर्षापूर्वीचं जुनं TORAN होतं, ते TORAN उद्या हे लोक नवीन बांधणार आहेत. त्यामुळे हे लोक आज इथे रात्रभर थांबणार आहेत. आपण बघू शकता का ह्यांच्यासोबत लहान मुलं, कोंबडी तसेच वयोवृद्ध माणसं आहेत, स्त्री पुरुष सर्व आहेत. ह्या ठिकाणी असं त्यांचं म्हणणे आहे की गावामध्ये खास करून स्त्रिया राहतच नाही, कारण स्त्रियांचा बांगडीचा आवाज तसंच विविध कारणामुळे स्त्रियांना बाहेर ठेवलं जातं. तर आज हे ह्या ठिकाणी आपण बघू शकतात का ताडपत्री टाकून राहिलेले आहेत, थंडी आहे तरी पण त्यांची परंपरा त्यांनी अजूनही जपून ठेवलेली आहे. काही ठिकाणी चूल पेटवलेले आहेत, लहान मुलं आहेत. इथले आपण दृश्य बघू शकतात का इथे सर्वजण इथे एकत्र असे जमलेले आहेत. एक बघायला गेलं तर एकोपा सुद्धा ह्यांनी जपून ठेवलेला आहे. तर आपण उद्या त्यांना विचारूया का तुमची ही परंपरा आहे त्याबद्दल, जुनी परंपरा रूढी आहेत त्याबद्दल काय आहे ते उद्या जाणून घेऊया. काय बोलणार परंपरेबद्दल? पहिलं तर तुमचं नाव काय आहे?
माझं नाव किरण भोसले.
ओके.
मी तसा मूळचा पुण्याचा आहे, पण गेली 25 वर्षापासून हे पालघर जिल्ह्यामध्ये राहतो आहे. वेगवेगळ्या संस्था आणि व्यवसायाच्या निमित्ताने मी इथं राहतो आहे.
मग काय बोलणार आजची जी परंपरा आहे त्याबद्दल, आजचा जो कार्यक्रम आहे त्याबद्दल?
एक 25 वर्षाच्या अनुभवातून आदिवासींची जी संस्कृती आहे ती खरं तर सर्वश्रेष्ठ संस्कृती असं मी मानतो, कारण हा आदिवासी समाज निसर्गपूजक आहे.
बरोबर.
हा निसर्गावर त्याचं खूप प्रेम आहे आणि त्या परंपरेतून रूढी परंपरा ज्या काय आहेत त्याचं जतन करण्याचं काम ह्या माध्यमातून होतं आहे. आणि मी माझं भाग्य समजतो की 45 वर्षापूर्वी मी अशीच माहिती जाणून घेतली होती की 45 वर्षापूर्वी इथं हे असाच उत्सव, देवीचा उत्सव साजरा केला होता आणि 45 वर्षानंतर आज परत एकदा हा उत्सव होतो आहे.
ओके. तुमच्या म्हणजे आदिवासी समाजाचा देव कोण आहे, काय म्हणजे देव?
ॲक्च्युली आदिवासी समाजाचा देव म्हणजे हिरवा देव आहे, गवती देव आहे, हा वाघोबा आहे,
ओके.
बरोबर.
हा आणि ह्या आम्ही देवतांचं पूजन करत असतो.
म्हणजे निसर्गातच
निसर्ग हा आमचा देव आहे.
हां हां, नवीन बसवायला लावलेला.
देव आहे. मग उद्या कशा प्रकारे कार्यक्रम असणार आहे?
हा आता ॲक्च्युली आजपासूनच ह्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. 2 दिवसाचा कार्यक्रम असणार आहे आणि ह्या 2 दिवसामध्ये आहे ना आज आम्ही दुपारनंतर आहे ना पूर्णपणे गाव ओस पाडलेलं आहे.
किती वाजता गोस पाडलं गाव?
हा साधारणतः दुपारनंतर, दुपारची जेवणं झाल्यानंतर आहे ना गाव पूर्णपणे ओस पाडलं आहे. म्हणजे आज जर तुम्ही गावामध्ये जर फिरत गेला तर गावामध्ये एकही माणूस दिसणार नाही तुम्हाला.
दिसणार नाही.
हा एकही कुत्रं मांजर असं काही जनावर वगैरे काही दिसणार नाही. हा ह्याच्या पाठीमागं हाच उद्देश आहे की गाव ओस पाडायचं आणि देवाला मानवायचं की बाबा आमच्या गावाचं, आमचं स्वतःचं, आमच्या निसर्गाचं रक्षण कर, आमच्या कुटुंबाचं रक्षण कर, अशी एक आमची परंपरा आहे आणि त्याला आम्ही मानतो.
मग आणि मग आज रात्रीचा काय कार्यक्रम आहे? आज रात्री
रात्रभर आता इथं सर्व लोकं राहतील. हा पण गावचं जे गावदेवीचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आहे ना नवीन जे काय आता देव आपला बसणार आहे, हा त्याची सर्व तयारी चालू आहे.
हां हां हां, ते
रात्रभर आता पुजारी येतील, देवतांची पूजा करतील, तो रात्रभर कार्यक्रम असणार आहे. आणि उद्या सकाळी देवतांची पूजा झाल्यानंतर आहे ना एक 45 वर्षापूर्वी जे TORAN बांधलं होतं ॲक्च्युली त्याचंसुद्धा आज तुम्ही जर ते TORAN बघितलं ना की 45 वर्षानंतरसुद्धा हा अभेद्य आहे ते, म्हणजे अजून त्याला काही कसला धक्का लागला नाही.
तर
आणि उद्या ते TORAN आहे ना आम्ही नव्याने बनवून आहे ना तिथं आम्ही बसवणार आहे उद्या.
आता नवीन बनवायला लावलं.
एकंदरीत बघायला गेलं तर म्हणजे आज पूर्ण एकत्र झालेलं आहेत, म्हणजे एकोपा जपण्यासाठी पण हे बघायला गेलं तर आहे ना की बस आदिवासी समाज आज सर्व जे बांधव आहेत, आता मी बघितलं लहान मुलं आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, ते थंडी कडाका असून सुद्धा पण ती आज त्यांची परंपरा अजूनही जपतात आहेत. म्हणजे त्याबद्दल काय असं तुम्हाला खरंच
हे खरंच आहे, कारण आदिवासी समाज आहे ना तो एकतर म्हणजे एक माणसावर खरंच माणसासारखं तो प्रेम करत असतो.
प्रेम करतो?
हा त्याच्यामध्ये काय फार अशा म्हणजे द्वेषभावना, राग, मत्सर असा काही प्रकार नसतो. आज तुम्ही इथं बघितला तर हे सर्व उघड्यावर कुटुंब आहेत, पण तुम्हाला असं काही म्हणजे नाही का हा हा हा
हां, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्यच आहे, म्हणजे त्यांना कसलं हे नाही वाटत आहे का आता माझी लहान बाळ आहे ते थंडीने त्याला सर्दी होईल किंवा काही होईल, त्याचं काहीच नाही.
हा नाही नाही, असले असले आम्हाला अजिबात भीतीच नाही. उलट आम्ही आनंदाने ना सर्व लहान मुलांना घेऊन अगदी छोटी बघितलं ना तुम्ही, इतकी छोटी मुलं आहेत आणि वयोवृद्ध माणसंसुद्धा आहेत आमच्याबरोबर.
इथे कुटुंबाचे आहेत सगळे.
हा, त्याची आम्हाला अजिबात भीतीच नाही. किंवा रात्रीचं आम्हाला इथं काय हा हा
तुम्हाला साप किंवा मुक प्राणी येईल त्याची पण भीती नाहीये का असं म्हणजे परिवार?
हा नाही नाही, अजिबात नाही, त्याची भीतीच नाही आमच्या हे मनात येतसुद्धा नाही. कारण असं आहे की आम्ही त्यासाठी तर देवाची पूजा करतोय ना.
ओके,
आलं का लक्षात? देव म्हणजे गावदेव आहे ना, हे आम्ही त्यासाठीच हे करत असतो.
म्हणजे तुमचं गाव सुरक्षित राहावं ह्याच्यासाठी मेन तुम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हो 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 हो.
NANDGAON गावातील जी लोकं आहेत ती नदीच्या ह्या पलीकडे आलेले आहेत आणि हे लोक इथेच रात्री थांबणार आहेत. तर ह्या ठिकाणी MANOR रईसपाडा आहे, ह्या ठिकाणी आपण बघू शकतात का नांदगावमधले जे सर्व लोक आहेत ते इथे जमलेले आहेत, इथे आज ते रात्र काढणार आहेत. तर आपण ह्यांना विचारूया का ह्या प्रथेमागील काय आहे नक्की प्रथा ह्या मागचं. प्रथम तुमचं नाव काय आहे?
माझं नाव वेणू पांडुरंग भोसले.
ओके, काय बोलणार ह्या प्रथेबद्दल तुम्ही माहिती?
ह्या प्रथेबद्दल मूळ गाव माझं हेच आहे NANDGAON. माझा जन्मच ह्या नांदगावला झाला आहे. अशी मूळ प्रथा आहे आमची का जे आदिवासी आमचे देवस्थान आहे, वाघजय, देऊळजाई, अजून कोणचं देव काकी जे हां हिरोबा, असे हे बरेच आमचे देव आहे सर्व आदिवासी. तर त्या आदिवासी संस्कृतमध्ये आमचा दरवर्षाला एक कार्यक्रम केला जातो इथं नांदगावला.
हां,
तर त्या कार्यक्रमासाठी आमची सर्व गावकऱ्यांची वर्गणी असते, काय जे आपल्याला द्यायचं ते, कोणी कोंबडे देतं, कोणी पैसे देतात. ह्या वर्गणीतून आमच्या दिवाळीच्या नंतर एक कार्यक्रम केला जातो देव म्हणून. आणि तो आमचा देव झाला का तिथून पुढे आमच्या संस्कृत अशी आहे की तिथून पुढे आमचं देव झालं की नंतर लग्न कार्यक्रम होतात किंवा कोणाचा साखरपुडा असला तो होऊ शकतो. त्याच्या आधी आमच्या इकडं काहीच करू शकत नाही. हा आमचा कार्यक्रम 45 वर्षापूर्वी झालं होतं, तेव्हा असाच हा कार्यक्रम झाला होता की गावात बाई माणूस राहायचं नाही, कोंबडं बकरं लहान मुलं सर्व बाहेर जायचं आणि गावामध्ये सर्व सुमसाम करायचं. आणि नंतर हा आमचा कार्यक्रम, आमचं जंगलात आहेत मंदिर, तिथं सर्व आमचं देव आहेत, त्या देवाचा कार्यक्रम रात्रभर चालू असतो. तर एक रात्र आम्ही नदीच्या बाहेर जेवढी आमची हद्द असेल ना त्या हद्दीच्या नंतर बाहेर राहायचं. आणि ही रात्र आम्ही आता रातभर इथं काढणार. थंडी गारठ्यात लहान मुलं बाळं सर्व जेवण खावण करणार, मजा मस्ती करणार. आणि उद्या दुपारनी 2 किंवा 3च्या दरम्यान जेव्हा आमच्या गावातले लोक येणार आणि ते सांगणार का चला आता गावात, त्यानंतर आम्ही इकडून असं MANOR हायवेने सर्व निघणार. आणि जिथं आमचा देव झाला आहे ना तिथं ते असं TORAN असतं, त्याला TORAN बोलतात. त्या तोरणाच्या खालून सर्व बायकांनी, जेंट्सनी, लोकांनी, लहान मुलांनी जेवढे काय असेल ते तेवढ्यांनी त्याच्यातनी निघून जायचं. आणि मग तिथून पुढं आमचा घरात प्रवेश होणार.
ठीक आहे.
हां हां,
सांगायचं तर मस्त तयारी करून राहिली वस्तू ना आम्ही.
ते आता मला फोन आला ना त्यांचा.
मस्त तयारीतच राहतो आम्ही.
ते छोटं बाळ आहे तिथे झूम कर. ते छोटं बाळ आहे तिथे झूम कर.
ते काय हसून दाखवते.
झूम कर. हे छोटे आहेत त्यांच्यावर कर. नंतर कर छोटे. त्यांच्यावर
मी म्हणलं होतं एक साऊंड आणा म्हणून.
बस, मी सांगते बस. तुमचं नाव?
माझं नाव शांती विष्णू भुतकडे.
आज तुम्ही मनोरच्या इकडे रईसपाडा इथे आलेले आहेत का? म्हणजे कशाबद्दल आलेले आहेत इथे?
आज म्हणजे आमच्या नांदगावला असं म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हाही म्हणजे PARMPARA झालेली होती.
PARMPARA.
तेव्हा आम्ही खूप लहान होतो, तेव्हा मला पण आता थोडं थोडं धुंदलं धुंदलं आठवतं, कारण ह्या गावचे जे आमचे कुलदैवत आहेत, म्हणजे जे आमच्या नांदगावचे रक्षक आहेत असं मतलब बोललं जातं.
हां. हां, हां, हां. हां.
त्या देवाचं आज म्हणजे खूप मोठं जागरण आहे तिथे आमच्या गावात.
हां. हां.
ते त्याच्यामुळे सर्व बायका म्हणजे सर्व पुरुष बायका कोणीच गावात राहायचं नाही, त्यांना आपले हद सोडून दुसऱ्या हद्दीत राहायचं असतं एक रात्र आणि एक दिवस.
हां. असं, ओके.
त्याच्यानंतर सकाळी मग ते लोक आवाज देतील, त्याच्यानंतर आपण आंघोळ वगैरे करून सगळे तयार होऊन लाईनीमध्ये असं जातात सकाळचे.
हां. ओके.
थंडीचा महिना सुरू आहे, सर्व ठिकाणी कडाक्याची थंडी पडलेली आहे, पण जी परंपरा आहे त्या लोकांनी आजही ही जपून ठेवलेली आहे, तर पुढेही जपणार का, त्याबद्दल काय बोलणार?
पुढेही जपणार, कारण ही आमची आदिवासी लोकांची परंपरा आहे, ते आम्ही असं टाकू नाही देणार. म्हणजे आत्ता जर ही केली तरच नवीन पिढीला हे समजेल ना. जर जुन्या लोकांनी ही आत्ता टाकून दिली म्हणजे केलंच नाही तर ते नवीन पिढीला कसं समजणार आहे, येणाऱ्या पिढीला समजणार नाही ना. त्याच्यामुळे हे केलं तर म्हणजे इतरांच्या मग लक्षात राहील असं, जी आता नवीनची हे चालले तरुण वगैरे त्यांना सर्व माहिती पडेल.
म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर आजच्या तरुण पिढीला त्या विसरत चाललेल्या आहेत. तर एक बघायला गेलं तर हा म्हणजे हे आहे, आज जागरण आहे, ते त्यांना समजावं का आपली संस्कृती का आहे, त्या उद्देशाने म्हणजे हे केलेलं आहे का?
हां, जागरण आहे. हां, हे केलेलं आहे त्या उद्देशाने.
म्हणजे दुसऱ्या ओके.
अच्छा.
आदिवासींचे देव गावाच्या वेशीवर, जंगलात, दरीखोऱ्यात असतात. ते आपल्या निसर्ग देवांची मनोभावे पूजा करतात. यासाठी ते आजही आपली परंपरा देखील जपत आहे. आणि त्यामधलीच एक परंपरा म्हणजे गाव ओस पाडून गावातून बाहेर जंगलात एक दिवसासाठी नदीच्या पलीकडे राहायला हा समाज जातो आणि तिथेच ते आपला संसार थाटून एक रात्र काढतो. तर मंगळवारी MANOR हद्दीतील NANDGAON येथील गावातील लोकांनी काल दुपारी 2 वाजेच्या दरम्यान संपूर्ण गाव खाली केले होते आणि म्हणजे खाली केलं आहे आणि नदीच्या पलीकडे आकाशाच्या खाली आणि निसर्गाच्या सानिध्यात त्यांनी आपल्या कुटुंबियांसोबत आपली रात्र काढली आणि आज ते आपल्या घरी परतणार आहेत. त्याविषयीचे वृत्त देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत याच बातमीच्या दुसऱ्या पार्टमध्ये अथवा दुसऱ्या भागामध्ये.